मनी, मनीला काय दिसलंय? मनी हे हे काय लय निवांत बसली मनी. हा निवांत बसली, बोलायला लागली माझ्या म्याव. निवांत बसली ना तू? हम्म? ए म्हणे चल, लगेच आली आहे का? लय लाडकी, लयच लाडकी. मस्त असे डोसे झाले. ऋग्वेद ऋषांगला पण दिले ना डब्याला. छान अशी खोबऱ्याची चटणी. नमस्कार मंडळी, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज मी घातलेली आहे हिरवी साडी. तर का घातलेली आहे हे तुम्हाला कळलंच. तर थोडासा लाईट लाईट मेकअप पण केला आहे आणि हे गळ्यातलं पण घातलं, कानातले पण घातले. तर बहीण येणार आहे आणि आता ज्योती करत करत्या करत आहे डोसे. तर मी छान असा नाश्ता करते. तर आज ज्योतीने डोसे बनवलेले आहेत. तर ऋग्वेद ऋषांगलाही टिफिनसाठी डोसे दिलेत आणि मलाही बनवलेले आहेत. श्यामने आणि तिनेही खाल्ले डोसे. तर त्याबरोबर बनवलेली आहे छान अशी खोबऱ्याची चटणी. आणि एकदम असं दमट वातावरण झालेलं आहे. पूर्ण मला आवरूस तर इतकं घामघाम झालं. फॅन लावून मी सगळं आवरलं आहे आणि एकदम असं आभाळ आलं आहे आणि खूप दमट वातावरण झालं आहे. अजिबात झाडाचं पानसुद्धा हलत नाही. तर बहीण येणार आहे लहानी आणि आम्ही जाणार आहोत लग्नाला. तर एका लग्नासाठी आज जायचं आहे. तर अरुण भाऊलाही घेऊन जाणार आहोत. तर आज त्याच्या मळ्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता चला नाश्ता करते. देवपूजा झाली, सर्व काही आवरलं आणि आज सकाळी सकाळी एक ब्लाऊज पण शिवला आहे. तर एकदा मशीनवर बसले ना तर शिवण मी काढतच असते. तर काल एक ब्लाऊज शिवला आहे आणि आज एक ब्लाऊज शिवला आहे. तर दोन दिवसापासून मशीन चालू केलेली आहे मी. तर अगोदर पिकोफॉलची मशीन होती, तर भरपूर असे पिकोफॉल झाले. पण आता शिव शिवणची मशीन टाकली तर दोन ब्लाऊज शिवून ठेवले. आणि आता आज जरासं फिरून येतो.
तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आता ज्योतीने बनवलेले आहेत गरम गरम असे डोसे. तर आता छान असं नाश्ता करते आणि तोपर्यंत बहीण येणारच आहे. तर आपले कारले, कारल्याला इतके छान कारले आलेले होते, पण कशाने त्याला त्याला असं छिद्र पाडलेत. तर हे पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप किडे असतात, तर किडे छिद्र पाडतातच, खातातच. तर जाऊ दे आता, काही कुणाकुणाला असं सुनबाईच्या हातचं गरम गरम खायला मिळतं. तर मी खूप भाग्यवान आहे तसं. मला एकदम छान असं गरम गरम खायला भेटतं आणि जास्त असं काम पण नाही. तर ज्योती छान असं स्वयंपाक करत असते चवदार. तर आता गरम डोसे करून ठेवले तिने. तर चला मस्त असा नाश्ता होईल आणि मग नंतर जायचं आहे लग्नाला. तर आज पूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवते. तर चला आता माझं ताट पण तयार झालंय. मस्त असे तीन डोसे बनवले. तर ज्योतीला आपण आता thank you म्हणू. <laughs> ज्योतीचं आवरलंय सगळं काम आणि आता ऋग्वेद ऋषांग शाळेत जातात, त्यामुळं आता जास्त काही कामाचा राडा नसतो, तेव्हाच काम आवरतं. तर या सर्वांनी नाश्ता करायला मस्त अशी चटणी. साडेदहा वाजलेत. तर वातावरण बाहेर इतकं दमट झालंय आणि फक्त असं घाम येतोय. तर मस्त अशा डोशाचा चटणीचा मस्त छान झाली ज्योती. हम्म. मृगाचा पाऊस सुरू झाला की चिमण्यांचा विणीचा हंगाम सुरू होत असतो. विणीचा हंगाम म्हणजे ते घरटं बनवतात अंडे देण्यासाठी. तर मादी चिमणी घरटं विणत असते, बनवत असते आणि जो चिमणा असतो तो घरट्याचं राखण करत असतो. तर आता त्यांचा विणीचा हंगाम सुरू आहे. तर अशा पद्धतीने चिमण्या इथं बसलेल्या आहेत तारीवर भरपूर अशा. तर थोडंसं मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर या किती चिमण्या आहेत आणि मस्त अशा चिवचिवाट करत छान अशा बसलेल्या आहेत. तर छान असं आयुष्य असतं या पक्ष्यांचं. मस्त विहार करायला भेटतो मोकळ्या रानात आणि कोणत्याही झाडावर बसा तरी झाड त्यांना काही म्हणत नाही, इथं बसू नको. तर माणसासारखं अजिबात नसतं यांचं. तर पशुपक्ष्यांचं खूपच भारी असं आयुष्य असतं. तर इथं अरुण भाऊच्या इथं आलोय आता आणि आता जायचंय लग्नाला. तर चला तुम्हाला थोडंसं मस्त हिरवगार व्ह्यू दाखवते इथला. आला पाहिजे मस्त.
हा ना. येईन येईन, पाऊस पण
हे ते गायला काय झालंय?
चारा.
चारा कशी खाते अशी ओढून.
पिवळं पडत म्हणलं तिथं टाकावं होतं त्याच्यावर.
हे चिंचेच झाड लय भारी झालंय हा, मस्त झालंय बरं का.
हम्म. छान वाटत, छान वाटत.
लय फुलं आलेत यंदा. कमी आहे काय फुलं जरा?
हम्म.
तुम्ही थांबणार आहे ना?
आल्या चिंचाला. थांबणार ना मी दहावीला लगेच आता थांबणार.
हम्म.
तर छोट्या बहिणीच्या गाडीत आम्हाला जायचं होतं लग्नासाठी. आणि इथं गाडीवर तुम्हाला जाहिरात दिसत आहे, वजन कमी करा कसं ते आम्हाला विचारा. तर हे काम माझी बहीण आणि मेवणे करत आहेत. तर कुणाला जर वजन कमी करायचं असेल तर या नंबरवर नक्की संपर्क करा. आणि आता आम्ही निघालेलो आहोत लग्नाला, तर चला आता. तर इथं लॉन्समध्ये लग्नाला जात होतो आम्ही आणि मध्येच नवरदेव इथं मिरत होता. तर लग्नाला अजून काही वेळ बाकी होता, तर आम्ही लॉन्समध्ये पोहोचलो. तर चला आता थोड्या वेळ लॉन्समध्ये बसू. आणि तर घरी आल्यानंतर आम्हाला खायचे होते जांभळं आणि खूप असं पावसाचं आभाळ आलेलं होतं. आणि इथं बहिणीचा मुलगा आहे आदित्य, तर त्याने खूप असं काठीचं जुगाड केलं होतं जांभळं काढण्यासाठी. तर तुम्हाला हे काठीचं जुगाड पाहायचं असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी ते टाकणार नाही. तर आम्ही खूप भारी असं एन्जॉय केलं आहे आणि जांभळं खाल्ले. तर आदित्यने आम्हाला असं अशा पद्धतीने जांभळं काढून दिलेत आणि आम्ही दोघी बहिणींनी खूप भारी असं एन्जॉय केलं. तर मी हे पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर पुढचा व्हिडिओही नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया.